श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती, मुनींनो, महर्षी व्यास जन्मेजयाला कोसल देशाच्या ध्रुवसंधी राजाचं चरित्र सांगत होते. ध्रुवसंधी ज्या वेळेला शिकारीला गेला आणि मरण पावला तेव्हा त्याच्या दोन पुत्रांपैकी कुणी राज्यावर बसावं यासाठी भांडण सुरू झालं. त्याची मोठी पत्नी होती मनोरमा, लहानी होती लीलावती. मनोरमाचा सुदर्शन गादीवर बसावा असा सगळ्यांचा आग्रह होता, कारण तो शांत सुस्वभावी होता. लीलावतीला मात्र वाटत होतं, जी लहानी पत्नी होती, आपला शत्रुजित नावाचा मुलगा राज्यावर बसावा, तसा तो चतुर होता. या दोघांमध्ये भांडण सुरू झालं. सगळ्यांचं मत होतं की दोन्हीही मुलं राज्यपदाचे अधिकारी आहे. शेवटी मनोरमाचे वडील वीरसेन आणि लीलावतीचे वडील युधाजित यांचं परस्पर भांडण सुरू झालं. दोघंही म्हणत होते, माझा नातू गादीवर बसला पाहिजे. या भांडणाचा विकोप युद्धामध्ये झाला आणि ज्या वेळेला युद्ध सुरू झालं त्यावेळेला युद्धामध्ये मनोरमाचे वडील वीरसेन मारल्या गेले. हे जेव्हा मनोरमेला कळालं तेव्हा आपला बचाव व्हावा, कारण तिला माहिती होतं की लहानीचे वडील युधाजित हे आता आपल्याला दासी बनवतील किंवा कदाचित आपल्या मुलाला आणि आपल्याला मरणांत यातना सुद्धा देतील. म्हणून मनोरमेनी आपले मंत्री विदल्ल यांना बरोबर घेऊन त्या राज्यातून पळ काढला. मनोरमा, विदल्ल, दासी, सुदर्शन हे सगळे तिथून पळाले आणि महर्षी भरद्वाज यांच्या आश्रमामध्ये राहिले. व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतेय, जन्मेजया, ज्या वेळेला युधाजित रणभूमी सोडून अयोध्येत आला, युद्ध तर त्याने जिंकलं, तेव्हा तो त्या सुदर्शन, त्याची आई मनोरमा यांचा शोध घेऊ लागला त्यांना मारण्याकरता. त्यांनी सेवकांना आज्ञा दिली की वाटेल ते करून त्यांना शोधून आणा. मग एक सुमुहूर्त पाहून त्यांनी आपल्या नातवाचा राज्याभिषेक केला. मंत्री आणि वशिष्ठ यांनी अथर्ववेद मंत्रांनी आणि पवित्र नद्यांच्या पाण्याने भरलेल्या कुंभांनी शत्रुजिताला राज्याभिषेक केला गेला. वेदपठन, भटांची स्तुती, जय जयकार या सगळ्यांनी अयोध्या नगरी दुमदुमली. इष्टजनांनी केलेले स्तवन आणि वाद्यांचा होणारा गजर यांनी अयोध्या पुन्हा पूर्वीसारखीच उत्साहात दिसायला लागली. पण काही सज्जन असे प्रजाजन मात्र मनातून दुःखी होते. ते घरात बसून राहिले. त्यांना वाटलं, अरे अरे अरे, जो गुणी होता, जो मृदुभाषिणी होता, जो उत्तम होता, तो सुदर्शन आता कुठं बरं असेल? आणि त्याची पतिव्रता आई त्याला घेऊन गेली तर कुणाकडे गेली असेल? या राज्यलोभी वैरी युधाजिताने त्याच्या पित्याला तर मारूनच टाकलं. अशा प्रकारे मनामध्ये जे हितचिंतक होते सुदर्शनाचे, ते मनोमन दुःख हळहळ व्यक्त करत होते. शत्रुजिताच्या राज्यात दिवस कंठित होते. इकडे नातवाची नीट व्यवस्था लावून देऊन तसंच मंत्रिगणांवर राज्य सोपवून युधाजित आपल्या राज्याच्या दिशेने निघाला. वाटेत त्याला असं समजलं की मनोरमा सुदर्शन हे ऋषींच्या आश्रमात आहे. तेव्हा शृंगवेरपूरच्या भिल्लांचा बलवान आणि शूर राजा जो दुर्दर्श, त्याला बरोबर घेऊन त्याने त्वरित चित्रकूट पर्वताच्या दिशेने कूच केले. हे वृत्त कानोकानी आश्रमापर्यंत येऊन पोहोचले. आता मात्र मनोरमा मोठ्या काळजीत पडली, दुःखित झाली. युधाजित माझ्या मुलाला मारण्यासाठी येतोय हे तिला समजलं. तिने हात जोडले. भरद्वाज मुनींना ती म्हणतीये, महाराज महाराज, आता मी काय करू, कुठे जाऊ? युधाजिताला आमचा पत्ता लागलाय, तो इथे येतोय. या राज्यलोभाने माझ्या पित्याला तर त्यांनी मारलंय, नातवाला राज्यावर बसवलं आणि आता सुदर्शनाला मारण्यासाठी येतोय. मी काय करू?
महाराज महाराज, मी पूर्वी असं ऐकलं होतं की पांडवसुद्धा वनवासाच्या काळात द्रौपदीसह मुनींच्या आश्रमात राहिले होते. एकदा ते पाचही भाऊ शिकारीसाठी रानात होते आणि द्रौपदी आश्रमात होती. त्यावेळेला आश्रमामध्ये धौम्य, अत्री, गालव, पैल, जाबाली, गौतम, भृगु, च्यवन, अत्रिगोत्रीय कण्व, जतू, क्रतू, वितिहोत्र, सुमंतू, यज्ञदत्त, वत्सल, राशासन, कहोळ, यवक्रीत, यज्ञकृत, क्रतू असे भारद्वाजांसारखे आणखीनही श्रेष्ठ वेदज्ञ मुनीसुद्धा त्याच आश्रमामध्ये होते. द्रौपदीसुद्धा दासींसह निर्भयपणे तिथे राहत होती. अशा वेळेला सिंधू देशाचा जयद्रथ नावाचा राजा सैन्य घेऊन फिरत फिरत वेदघोषाचा आवाज ऐकून आश्रमात आला होता. मुनींचं दर्शन घ्यावं या इच्छेने तो रथातून खाली उतरला. दोन सेवक बरोबर घेऊन हात जोडून पायी चालत त्यांनी आश्रमात प्रवेश केला. ऋषींनी त्याचं स्वागत केलं, त्याला आसन दिलं. राजाची स्वारी जेव्हा आसनावर बसली तेव्हा कुतूहलाने सगळेजण त्याला बघण्यासाठी यायला लागले. कोण अतिथी आलाय? मुनींच्या बायका, इतर स्त्रिया तिथे आल्या. त्यांच्यामध्ये द्रौपदी होती. त्या सुंदर द्रौपदीला पाहिलं आणि राजा थक्क झाला. तेव्हा त्याने तिच्याविषयी चौकशी केली. तिचं नाव, वडील, पती या सगळ्यांविषयी प्रश्न विचारले गेले. आणि तो राजा म्हणाला, बाबळीच्या वनात लवंगलतिका असावी, राक्षसिनींच्या समुदायात रंभा राहावी, तशी ही इंद्राणी स्त्री इथे राहतीये. ही कोण आहे? ही ऋषिकन्या न वाटता एखाद्या राणीसारखी वाटतीये. त्याचा प्रश्न ऐकून धौम्य मुनी त्याला म्हणाले होते ना, महाराज, राजा, तुझे अनुमान खरे आहे. ही पांडवांची पत्नी पांचाल राजा द्रुपदाची मुलगी इथे राहतीये. जयद्रथाने विचारलं, ते शूर पांडव मग आता कुठे आहेत? ते महापराक्रमी निर्भयपणे इथेच राहत असतील ना? तेव्हा धौम्य म्हणाले, होय, इथेच राहत आहेत. ते मृगयेकरता अरण्यात गेलेत, माध्यान्ह वेळेपर्यंत परत येतील. एवढं ऐकून राजा उठला आणि द्रौपदीजवळ म्हणाला, हे सुंदरी, खुशाल तर आहे ना? तुझे पती कुठे दिसत नाही? अकरा वर्ष तू या वनात काढलेस. त्यावर द्रौपदी बोलली, हे राजपुत्रा, आपले कल्याण असो. तुम्ही आश्रमात थांबा, पांडव एवढ्यात येतीलच. त्यावर त्या लोभी राजाने ऋषीमुनींच्या विरोधाला न जुमानता द्रौपदी तिथून नेली. पण पांडवांनी आल्यावर लगेच पाठलाग करून तिला सोडवून आणली. तेव्हा शहाणा असेल त्याने कुणावरही विश्वास ठेवू नये. मुनींवरती त्या विश्वास ठेवून पांडव वनात गेले तेव्हा द्रौपदीवर केवढं मोठं संकट आलं.
आता बळीराजाच्या बाबतीत सुद्धा असंच घडलं. तो विरोचनाचा पुत्र असून श्रीमंत, धार्मिक, सत्यवचनी, यज्ञ करणारा, शरणागताचं रक्षण करणारा, साधूंचा आवडता होता. तो प्रल्हादाचा नातू होता. त्याने नव्याण्णव यज्ञ सागर संगीत केले, पण योग्यांच्या आराध्य देव विष्णू त्याने निर्विकारी सात्विकतेची मूर्ती असे असूनही देवांचा स्वार्थ साधून देण्यासाठी म्हणून वामन रूप घेऊन कश्यपाच्या घरी प्रगटून बळीचे राज्य सर्व भूमी कपटाने हरण केलीच की नाही? माझ्या मनात त्यामुळे भीती वाटती आहे. महर्षी महर्षी अहो, जर सात्विकतेची मूर्ती असे कपट करू शकते तर इतर निश्चितच करतील, यात काही संशय आहे का? म्हणून विश्वास तर कुणावरच ठेवता कामा नये. स्वामी स्वामी, जेव्हा मनात लोभ असतो तेव्हा पापाची भीती वाटतच नसते. लोभामुळेच माणूस पाप करतो. अशा लोकांना परलोकाचे भय नसते. दुसऱ्याचे धन बळकवण्यासाठी तन, मन आणि वचन हे वापरून मनुष्य नरकाचा धनी होतो. बघा ना, धनाच्या प्राप्तीच्या इच्छेमुळे माणसं यथाशक्य देवांची आराधना करतात, पण त्यांच्या हातात धन उचलून देणं देवतांनाही शक्य नाही. मग ते काय करतात तर ते सुद्धा दुसऱ्या कुणाचं तरी धन उचलून याच्या पदरात आणून टाकतात. मग ते दान रूपाने, व्यापाऱ्याच्या निमित्ताने, चोरीच्या अथवा लुटीच्या मिशाने आणून देतात. धान्य, वस्त्र यांची विक्री करून व्यापारी त्या पैशातून देवतांची पूजा करतो, पण आणखीन जास्त धन प्राप्त करू इच्छितो. यामध्ये व्यापाराद्वारे दुसऱ्याचे धन खेचण्याची इच्छा नाही तर मग दुसरं काय आहे? द्रव्य घेण्याची वेळ आली की आपल्याकडील मालाला जास्तीत जास्त भाव मिळावा असं व्यापारी मनात इच्छितोच ना. हे ब्रह्मज्ञानी मुनिश्रेष्ठा, अशा प्रकारे सर्व प्राणी मात्र जिथे परधनाच्या प्राप्तीकरता तत्पर असतात तिथं विश्वास ठेवायचा तर कुणावर ठेवायचा? कुणावरती विश्वास ठेवावा हे मला कळत नाहीये. जे लोभी आणि मोहग्रस्त आहे अशांच्या तीर्थयात्रा, दानधर्म, वेदाभ्यास हे सर्व कृत्य व्यर्थ आहेत, फुकट आहे. म्हणजेच करून देखील न केल्याप्रमाणे आहेत, काही उपयोग नाही त्या करण्याचा. तेव्हा हे महाभाग्यवंत द्विजराज, काहीही उपाय योजून युधाजिताला इथून परत पाठवा, माझं रक्षण करा. सीतेसारखी माझ्या मुलासह मी आपल्या आश्रमात सुखाने राहू शकेन असा काहीतरी उपाय करा.
जन्मेजया, अशा प्रकारे हिची विनंती ऐकली. महर्षी भरद्वाज युधाजिताजवळ गेले. ते म्हणाले, राजन, तू आपल्या राजधानीकडे निघून जा, हे उत्तम आहे. ही दुःखी मनोरमा आपल्या पुत्रासह तुझ्याबरोबर येऊ इच्छित नाही. तेव्हा मोठा संशय बाळगून तो महाबलशाली युधाजित मुनींना म्हणाला, अहो शांतमूर्ती मुनिवर्य, मी म्हणालो की आपण सुद्धा हा हट्ट सोडून द्या आणि तिला माझ्याबरोबर पाठवा. मी हिला इथून घेऊन जाणारच. मला बळाचा उपयोग करण्यासाठी भाग पाडू नका. भरद्वाज आणि युधाजित यांच्यामध्ये हा संवाद झाला. तेव्हा भारद्वाज मुनींनी शांतपणे आणि निश्चयपूर्वक स्वरामध्ये सांगितलं, जशी तुझी इच्छा असेल तसं कर. जर आपल्या सामर्थ्याविषयी तुला खात्री असेल तर तू बळाचा वापर करून पाहाच. फक्त एक लक्षात ठेव की विश्वामित्राने अशीच बळजबरीने वशिष्ठांच्या आश्रमातून कामधेनू नेली होती, तेव्हा त्या कृत्याचा परिणाम काय झाला हे लक्षात आहे ना तुला? हे ऐकलं मात्र आता राजा विचारात पडला आणि काय घटना घडल्या ऐकूया उद्याच्या भागात. उद्या चैत्र शुद्ध पौर्णिमा, महारुद्र हनुमंत प्रभू श्रीरामांचे अतिशय लाडके भक्त यांचा जन्मोत्सव. मंडळी, या निमित्ताने सूर्योदयाला भगवान हनुमंताचं चरित्र, जन्मचरित्र आपल्याला ऐकायचं आहे. मारुतीरायांचा जन्म झाला सूर्योदयाला. उद्याचा सूर्योदय सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी आहे. तत्पूर्वी वीस मिनिट आधी आपण मारुतीरायांचं जन्मचरित्र श्रवण करणार आहोत. उद्या सकाळी ठीक पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी थेट प्रक्षेपणाद्वारे ज्याप्रमाणे आपण रामजन्मोत्सव, समर्थ रामदास स्वामींचा जन्मोत्सव साजरा केला, त्याप्रमाणे सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी मारुतीरायांच्या जन्मचरित्राची सुरुवात होईल. थेट प्रक्षेपणाद्वारे आपण ही कथा श्रवण करू शकाल आणि ठीक सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी आपण मारुतीरायांवरती गुलालाची उधळण करू. जय जय रघुवीर समर्थ.